नमस्कार मंडळी, स्वागत आहे सनी कार्समध्ये. आपण घेऊन आलेलो आहे ह्युंदाई व्हर्ना. एक ब्लॅक कलरमध्ये आहे, दुसरी व्हाईट कलरमध्ये आहे. व्हाईट कलरचे दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, वन पॉईंट सिक्स आहे, S X S X plus आहे, डिझेल ऑटोमॅटिक. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. एम एच बारामध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये. त्यानंतर आहे ब्लॅक कलरची, दोन हजार एकवीसची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे, diesel manual, one point five आहे, एस एक्स मॉडेल आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. दोन्हीही सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, दोन्ही डिझेल आहे, दोन्ही सनरूफमध्ये आहेत. गाडीची अधिक माहिती जाणून घेऊया. ह्युंदाई व्हर्ना मॉडेल आहे दोन हजार एकवीस, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, one point five S X model आहे. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे, फुल शोरूम मेंटेन आहे, बटन स्टार्ट स्क्रीन आहे, automatic climate control A C आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. सनरूफ देखील अवेलेबल आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बाहेरून बघू शकता. एम एच चौदामध्ये डबल झिरो एकोणपन्नास नंबरमध्ये गाडी आहे, फुल शोरूम मेंटेन आहे. गाडीची ऑफर प्राइस आपण साडेबारा लाख रुपये करत आहे, त्यात नक्कीच निगोशिएबल होतील. त्यानंतर दोन हजार एकोणीसची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, वन पॉईंट सिक्स आहे, एस एक्स प्लस. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये आहे, स्क्रीन टच आहे, ब की स्टार्ट गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. सनरूफ देखील गाडीमध्ये अवेलेबल आहे. एकदम क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीचं कुशन न्यू आहे, सिंगल ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स एक्सपायर्ड आहे. गाडी एम एच बारामध्ये आहे. गाडीचा नंबर तुम्ही बघू शकता. गाडीची ऑफर प्राइस आपण दहा लाख पंचवीस हजार सांगतोय, त्यात नक्कीच कमी होतील.